कल्याण डोंबिवली शहरात गेल्या काही दिवसांपूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक झाली. आज या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. आमचे प्रतिनिधी रवींद्र जाधव यांनी घेतलेला या बातमीचा आढावा.
मी खूप भावूक झालेला आहे, कारण मतदारांनी जो माझ्यावर विश्वास दाखवला, माझ्या कार्यकर्त्यांनी जी माझ्यासाठी मेहनत घेतली, त्यांचे उपकार मी कधी विसरू शकत नाही. आणि तळागाळातल्या माणसांनी, शेतकऱ्यांनी माझ्यासाठी जी मदत केली, माझ्यासाठी जे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना त्यांच्या यश आलं आणि म्हणून मी आज इथे निवडून आलेला आहे. मी आपल्या याच्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगतो की शेतकऱ्यांना ह्या बाजार समितीमध्ये मानाचं स्थान देण्यासाठी मी 100% प्रयत्न करणार आहे.
जनतेला काय शुभेच्छा द्याल तुम्ही?
जनतेने फक्त एवढं बघितलं की आतापर्यंत ज्या माणसाने आपल्या परिसरामध्ये विकासाची कामं केलेत, ज्यांनी कथोरे साहेबांच्या बरोबर राहून जनतेचं भल्याची कामं केलेत, त्यांच्याबरोबर जनता आज उभी राहिली, हे मला मनापासून समाधान वाटलं.
आमच्या पक्षाने टाकलेला तो विश्वास होता, तो आज मी सार्थ केलेला आहे. आमचे जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब, जिल्हा प्रमुख प्रकाशजी पाटील साहेब, तसेच आमचे महानगर प्रमुख विजयजी बंड्या सालवी साहेब आणि विश्वनाथ भोईर साहेब जे शहर प्रमुख आहेत आणि संघटक दीपकजी सोनलकर, तसेच सर्व आमचे शिवसैनिक पदाधिकारी आणि जे माझे मतदार आहेत त्यांचे मी आभार मानतो.
जनतेला काय शुभेच्छा द्याल? जनतेला काय शुभेच्छा द्याल?
जनतेला एकच शुभेच्छा देईल माझ्या मतदार बंधूंना, त्यांनी जो मला माझ्या विश्वास टाकलेला आहे त्यांच्यापर्यंत मी पक्ष धन्यवाद.
आज आनंदाचे क्षणी विजय झाले, तर काय सांगाल आपण?
काय नाही सर, आज या आमच्या साहेबांनी मला दिलेला आशीर्वाद आणि ज्या माझ्या सहकारी आहे ते जे म्हणजे माझी मंडळी रविशा असेल, सर्व कोरसाहेब असेल, दादा असेल, जयराम दादा, माझी सहकारी मंडळी आणि माझ्या ज्या शेतकऱ्यांनी मला जो जो दाखवलेला विश्वास आहे माझ्यावर, या विश्वासाने मी आज विजय झालेलो आहे. आणि या विजयाचा मी खरंच माझ्या शेतकऱ्यांपर्यंत ज्या ज्या बाजार समितीच्या ज्या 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 स्कीम असतील, काही माहिती असेल ती माझ्या शेतकऱ्यांमध्ये प्रामाणिक पोहोचेल आणि शेतकऱ्या बंधूंना माझ्या जे बाजार समितीचा जास्तीत जास्त काय फायदा करता येईल मी शेतकऱ्यांसाठी माझ्या बंधूसाठी प्रयत्न करेन.
जनतेला काय शुभेच्छा द्याल तुम्ही? जनतेला शुभेच्छा काय द्याल?
जनतेला धन्यवाद देतो की माझ्यावर एवढा विश्वास दाखवून मला आज या ठिकाणी बसवला, याबद्दल आमच्या शेतकरी बंधूंना, माझ्या सहकारी मित्रांना, माझ्यासाठी त्याग केलेल्या सर्व मंडळींना मी धन्यवाद देतो.
ते म्हणजे माझ्या शेतकऱ्यांचा विजय आहे. माझ्यावरती प्रेम करणारे किसन कथोरे साहेब असतील, कपिल पाटील साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांचा विजय आहे आणि शेतीत जन्माला आलेला एका शेतकऱ्याच्या पोराचा विजय आहे.
शुभेच्छा काय द्याल जनतेला?
जनतेला एवढ्या शुभेच्छा देईल की आपण माझ्यावरती जे काय प्रेम दाखवलं त्या प्रेमाला मी सार्थकी ठरल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगेल.
शेतकऱ्यांना मतदानाचा अधिकार दिला. सर्वसामान्य शेतकऱ्यांनी, भाजपच्या सर्व सामान्य कार्यकर्त्यांनी, त्यात राष्ट्रवादीच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी आणि विशेष करून सर्व तरुणांनी मला बाजार समिती शेतकऱ्यांची सेवा करण्यासाठी पाठवलेलं आहे. मी इमाने इतबार या संधीचं सोनं करेन, एवढीच या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो.
जनतेला काय आव्हान? जनतेला काय शुभेच्छा द्याल?
कथोरे साहेबांच्या विकास कामांचा हा विजय आहे, माझा विजय म्हणजे.
ज्या मतदारांनी माझ्यावर प्रचंड विश्वास टाकला आणि प्रचंड बहुमताने विजय करू दिला मला, त्या मतदारांचे सर्वप्रथम मी मनापासून आभार मानतोय. आणि ज्या पद्धतीने मतदारांनी माझ्यावर विश्वास टाकलाय त्या विश्वासाला मी कदापि तडा जाऊ देणार नाही, हा माझा शब्द असेल.
जनतेला काय आव्हान कराल?
जनतेला खरं तर कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक जनरल प्रथमच होत आहे आणि त्यामुळं कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी ज्या सुविधा द्यायच्या त्या सर्व देण्याचा प्रयत्न मी सर्वतोपरी करेन.
शेतकरी मतदारांनी जो विश्वास टाकलेला आहे आणि बहुमताने जो विजय केलेला आहे त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊन देणार नाही. आणि शेती संबंधित APMC मार्केटमध्ये जी काही कामं असतील ती पारदर्शकतेने पार पाडण्याचं काम करेल, एवढंच बोलतो.
जनतेला काय शुभेच्छा द्याल?
माझ्यासाठी या निवडणुकीत ज्यांनी काम केलं, ज्यांनी मतदान केलं, हा विजय त्यांचा सर्वांचा आहे, हा माझा एकट्याचा नाही आहे. धन्यवाद.
खेचताय.
सर्व मतदारांचे मी आधी आभार मानेन. सर्व मतदारांचे मी आधी आभार मानेन. त्यांनी इतक्या 20-25 वर्षापासून जे सभापती होते, जे सदस्य होते, अशा जाणकार माणसाला नाकारून माझ्यावर जो विश्वास ठेवला त्याबद्दल मी सर्व मतदारांचे
म्हणजे कसं लेडीज वगैरे
घेऊन कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक लागल्यापासून गेला महिनाभर जे त्यांनी परिश्रम घेतलेले आहेत, मतदारांपर्यंत पोहोचवून जे त्यांनी कार्य केलेले आहे त्या कार्याचा हा खरा विजय आहे. त्याचबरोबर माझ्या आईवडिलांनी गेली 25 वर्षाच्या समाजामध्ये जे कार्य त्यांनी रोवलेलं आहे त्याचा हा विजय आहे. आणि ज्या पक्षाने मला तिकीट दिला त्या उमेदवारीचा जो विश्वास माझ्यावर दाखवला त्या विश्वासाचा हा विजय आहे. आणि घरात बसून केवळ राजकारणाबद्दल क्रिटिसिझम करण्यात व्यर्थ न घालवता स्वतः प्रत्यक्षात येऊन काहीतरी बदल घडवता येतो का, असा माझा प्रामाणिक हेतू आहे. आणि माझ्यावर जो विश्वास माझ्या मतदारांनी दाखवलेला आहे, शेतकरी बंधूंनी दाखवलेला आहे, त्या विश्वासाला निश्चितच मी सार्थक ठरवेन अशा प्रकारचं आज आश्वासन देतो. आणि जे प्रलंबित प्रश्न असतील, निरनिराळ्या शेतकऱ्यांच्या मागण्या असतील, त्या अभ्यासपूर्ण नियोजन पद्धतीने या ठिकाणी त्या गोष्टींना मी न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. धन्यवाद.
तो इतिहासकालीन विजय आहे असा आम्हाला वाटतो. त्याचं कारण असं आहे की या बाजार समितीवरती आमच्या मांडा गणातून नवीनच शेतकऱ्यांची जी या शेतकऱ्यांना जो हे मिळाला, मतदानाचा अधिकार मिळाला. पहिले सोसायटीचा अधिकार असायचा, परंतु आता शासनाने निर्णय घेतला. आम्ही शासनाचं पण अभिनंदन करतो, आभार मानतो. ते शेतकऱ्यांना आम्हा शेतकऱ्यांना सगळ्यांना न्याय मिळवून दिला आणि त्या माध्यमातून आम्ही आमचा सीट जयश्री हरिभाऊ तरे हे अगदी चांगल्या मताने आम्ही मेहनत करून परिसरामधल्या 8-10 गावामधून सांगोडा कोंढेरी, सांगोडा ते ओझरलीपर्यंत गावं 8-10 गावं आहेत, त्या गावांच्या अंतर्गत जो गण होता त्या गणामध्ये आम्ही बऱ्यापैकी काम करून आमचा सीट शिवसेनेच्या माध्यमातून तो सीट शिवसेना प्रणित म्हणून उभा केलेला सीट आम्ही तो चांगल्या मतांनी निवडून आणलेला आहे.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती सर्वात जास्त लीडनी मी योगेश किसन धुमाल मांडागणातून विजय झालेले आहे. समोरचा उमेदवार आहे आला 200 वोटिंग मिळालेली आहे आणि मला 604, म्हणजे एकूण त्याचे डिपॉझिट जप्त होण्यासारखे इथे कामगिरी माझी सर्व मंडळी, माझ्यासोबत असणारे माझे सर्व कार्यकर्ते, त्यानंतर सर्वात जास्त मेहनत म्हणजे ही ह्या त्या विभागामध्ये दोन आमदार आमचे येत होते भारतीय जनता पार्टीचे, त्याच्यामध्ये मेन म्हणजे आमदार कथोरे साहेब आणि नरेंद्र पवार साहेब यांच्या अथक मेहनतीने ही गोष्ट आमची शक्य झाली.
ज्या गटातील मतमोजणी पूर्ण झालेली आहे अशा उमेदवारांनी आचारसंहिता चालू असल्यामुळे लोकसभा निवडणुकाची कुठल्याही विजयी जे उमेदवार आहेत त्यांनी कुठली मिरवणूक वगैरे काढू नये
त्यानंतर आपल्या उपमहापौर उपेक्षाताई भोईर, त्यांचे मिस्टर माझे मित्र शक्तिवान भोईर, तसेच आमचे घोटसे गाव पूर्ण एकत्र झालं आणि त्याच्यामध्ये श्रेय सर्व चिंतामण मगर, काशीनाथ मगर, त्यानंतर गुरुनाथ मगर आणि नंदकुमार धुमाल, त्यानंतर नांदप हा गावसुद्धा माझ्यासाठी एकत्र झाला.
आणि शांतता राखून पोलिसांना आणि निवडणूक यंत्रणा सहकार्य करायचे अशी विनंती मी करतोय.
त्यामध्ये अनंता शेलार गावचे सरपंच असतील, त्यानंतर
बाकीच्या उर्वरित गटाची मतमोजणी तो चालू आहे.
हे बाला शेलार असतील, अरुण शेलार असतील, योगेश शेलार असतील, या अनंता शेलार असतील, या सर्व मंडळीची मेहनत म्हणून मी पूर्णपणे आणि त्यांनी पूर्णपणे जो काम केलं ते सार्थक करून दाखवलं.
जसे जसे निकाल हाती येतील तसं तसं आम्ही ते जाहीर करत आहोत.
कारण मला असं वाटलं पण नव्हतं का एवढा मोठा माझा विजय होईल, पण त्या विजयामध्ये या सर्व मंडळींचा वाटा आहे. आणि मी कल्याण कृषी उत्पन्नाला मला असं वाटतंय की एवढ्या लीडनी कुठली सीट येणार नाही, एक नंबरला माझी सीट सर्वात जास्त वोटिंगनी निवडून येईल असं मला वाटतंय. आणि